नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला कोणीही सांगितल्या नसतील अशा खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, जर तुम्ही लहान मुलांसाठी डाळ भात बनवत असाल तर वरण बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची चिरून घालण्यापेक्षा त्यामध्ये आलं, लसूण, जिरे आणि थोडीशी हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घ्या व नंतर त्या वरणामध्ये घाला. यामुळे वरणामध्ये हिरवी मिरची अजिबात दिसणार नाही आणि लहान मुलं देखील हे वरण खूप छान असं दिसल्यामुळे सहज खातील. तर लहान मुलांसाठी वरण बनवताना ही टीप ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत भन्नाट किचन टिप आहे टिप नंबर 2, कढी उरली असेल किंवा शिल्लक राहिली असेल तर त्यामध्ये थोडेसे ज्वारीचे पीठ, तिखट, मीठ, ओवा आणि कोथिंबीर घालून घट्ट कणिक मळून घ्यावी आणि नंतर आपण त्याच्या पुऱ्या किंवा थालीपीठ बनवावे. हे थालीपीठ किंवा पुऱ्या चवीला खूपच जास्त टेस्टी व चवदार अशा लागतात. तर तुमची पण कढी उरली असेल तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत खास पुढील टीप आहे टिप नंबर 3, आपल्या किचनमध्ये प्रत्येक वस्तू काचेच्या बरणीत भरून ठेवा. पण जर तुम्ही स्टीलच्या डब्यात ठेवत असाल तर त्यावर लेबल लावून ठेवा. यामुळे कोणतीही वस्तू शोधायला सोपी पडते व आपली घाई गडबड ऐनवेळी होत नाही. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 4, ढोकळा बनवताना ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये आधीच सोडा घालून ठेवू नये. जेव्हा ढोकळा बनवायचा असेल तेव्हाच बॅटरमध्ये सोडा घाला. यामुळे ढोकळा छान फुलतो. तर ढोकळा बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व खास पुढील टीप आहे टिप नंबर 5, सुकी फळे, काजू, बदाम वगैरे यामध्ये थोडे मीठ मिसळून ठेवले तर त्यात कीड होत नाही व खूप दिवस ते चांगले राहतात. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टिप नंबर 6, घरात झुरळ येऊ नयेत यासाठी ज्या ठिकाणी झुरळ येतात तिथे तमालपत्र ठेवा. तमालपत्राच्या वासाने झुरळ येत नाहीत. तर तुमच्या पण किचनमध्ये किंवा घरात झुरळे असतील तर ही टीप ट्राय करा. अत्यंत खास पुढील टीप आहे टिप नंबर 7, केसाची मेहंदी भिजत घालत असताना त्यामध्ये थोडेसे दही, लिंबूरस, आवळा, रिठा, शिकाकाई पावडर त्यामध्ये घाला. यामुळे केस गळती थांबते आणि केस काळे होतात. तर खूप छान सुंदर केसासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 9, पनीरची भाजी बनवताना ग्रेव्हीमध्ये पावभाजी मसाला हा आवर्जून टाका. यामुळे भाजीची चव खूप छान लागते. अत्यंत खास टीप आहे टीप नंबर 9, तेल आणि मसाले याच्यापासून बनवलेले पदार्थ शक्यतो खाणे टाळा. जेवणाला योग्य तापमानात शिजवून घेणे गरजेचे आहे. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 10. जर तुम्हाला मऊ रोटी किंवा पुरी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणी, दूध किंवा दही त्यामध्ये घालून पीठ मळून घ्या. यामुळे रोटी किंवा पुरी खूप छान मऊ अशी बनते. प्रत्येकाच्या घरातील अविभाज्य घटक तो म्हणजे आपलं किचन. टीप नंबर 11, किचनमध्ये जेवढ्या वस्तू लागतात किंवा आपण वापरतो तेवढ्याच वस्तू त्यामध्ये ठेवाव्यात. जास्तीच्या वस्तू ठेवल्यामुळे किचन जास्त गच्च भरलेलं दिसतं. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा. पुढील टीप आहे टीप नंबर 12. खजूर जर जास्त चिकट झाले असेल तर थोड्याशा पाण्याने धुवून नंतर त्यामध्ये थोडेसे तूप टाकून गरम करून घ्यावे. यामुळे खजुराची चव देखील वाढते आणि खजुराचा चिकटपणा देखील कमी होतो. प्रत्येक सुगरणीचा किंवा गृहिणीचा बराचसा वेळ आपला हा आपल्या किचनमध्ये जातो. टीप नंबर 13, आपल्या किचनमध्ये एखाद्या कोपऱ्यात छोटेसे रोप लावलेली कुंडी किंवा फॅमिली फोटो तसेच चांगले विचार असलेली एखादी स्क्रिप्ट भिंतीला चिटकून ठेवा. यामुळे स्वयंपाकघरात प्रसन्न वाटेल तसेच स्वयंपाकात देखील आपले मन लागते. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत महत्त्वपूर्ण पुढील टीप आहे टीप नंबर 14. नेहमी आनंदी व निरोगी राहण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच 5 वाजेपर्यंत उठले पाहिजे. प्रत्येक गृहिणीसाठी अत्यंत खास टीप नंबर 15. आमटी जर पातळ झाली असेल तर आपण त्यात बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालतो. यापेक्षा कधी कधी नारळाचे दूध यामध्ये घाला. यामुळे आमटीला छान चव येईल आणि आमटी देखील खूप दाटसर अशी होईल. तर रोजचीच आमटी जर पातळ झाली असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. अत्यंत खास टीप नंबर 16. हाडे मजबूत होण्यासाठी 1 ते 2 अंडी रोज उकडून खावे आणि जे अंडे खात नाहीत त्यांनी पांढरे तीळ खावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. तर हाडाच्या मजबूतीसाठी ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 17. शेव बनवण्यासाठी हरभरा डाळीसोबतच थोडीशी चवळीची डाळ देखील दळावी.
यापासून बनवलेली शेव खूप छान खुसखुशीत अशी होते. तर शेव बनवताना ही टीप ट्राय करू शकता. अतिशय उपयुक्त टीप नंबर 18, पुस्तकाच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावीत. यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत. तसेच कपाटात फुलांचा देखील सुगंध येतो. तर तुम्हाला पण वाचनाची आवड असेल तर तुमच्या कपाटाच्या पुस्तकात ही टीप ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर 19, केसांना नैसर्गिकरित्या ब्राऊन कलर येण्यासाठी केसांना मेहंदी लावताना मेहंदीमध्ये बीटरूटची मिक्सरला बारीक पेस्ट करून घाला. यामुळे केसांना ब्राऊन कलर येईल. तर तुमच्या पण केसांना ब्राऊन कलर येण्यासाठी ही टीप मेहंदी भिजवताना ट्राय करा. टीप नंबर 20, अन्न खाल्ल्यानंतर लगेच झोपणाऱ्या महिला लवकर वृद्ध होतात. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 21, कपबशीवर चहा किंवा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस याचे मिश्रण चोळून 10 मिनिटे ठेवा आणि नंतर पाण्याने स्वच्छ घासून धुवा. यामुळे कपबशा नव्यासारख्या छान अशा चकाकतील. तर तुमच्या पण घरातील कपबशा स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. पुढील टीप आहे टीप नंबर 22, ज्या महिला गरम दुधासोबत जिलेबी खातात त्यांना भूक नेहमी चांगली राहते. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 23, जेवल्यानंतर काही पावले चालल्याने जेवण पचायला मदत होते. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.